ही अतिशय भयानक घटना. दुपारचे दोन वाजले होते. पुणे हायवेवर ऊन पडलं होतं. रस्त्याच्या कडेला एक मुलगी एकटीच उभी होती, पण अचानक ती रस्त्यावर येणाऱ्या कार समोर जाऊन उभी राहिली. कारमध्ये दोन तरुण मित्र होते. जोरात ब्रेक लागला, गाडी थांबली. पण त्यानंतर जे झालं पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. एका सर्वसाधारण गरीब दिसणाऱ्या मुलीने जेव्हा भर रस्त्यात हात जोडून मदत मागितली, तेव्हा कोणत्याही व्यक्तीने मदत केली असती तर त्या तरुणीने मदत केली असती. पण त्या मुलीने त्या दोघांचा असा गेम केला की ज्यामुळे रस्त्यावर जाणारा प्रत्येक माणूस आज घाबरलेला आहे. जेव्हा ती मुलगी अचानक गाडी समोर येऊन थांबली, ती मुलगी रडत होती. ती म्हणाली, पंधरा मिनिटापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालंय, प्लीज मला साताऱ्याला नेऊन सोडा, माझ्याकडे पैसे नाहीत. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्यांना शंका आली. शंका देखील आली नाही, पण जेव्हा पोलिसांनी तब्बल दोन महिन्याच्या तपासानंतर त्यांचं त्या मुलीचं गुपित उघड केलं, ते पाहून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवली. मग या भोळ्या दिसणाऱ्या मुलीनं नेमकं या मित्राचा कसा गेम केला? तब्बल दोन महिन्याच्या तपासानंतर या मुलीचं कसं काय गुपित उघडकीस आलं, ज्यामुळे रस्त्यावर फिरणारा प्रत्येक माणूस घाबरलेला आहे? त्यामुळे मुलीचं असं कोणते विचित्र गुपित होतं की शोधायला पोलिसांना तब्बल दोन महिने लागले. तुम्ही रस्त्यावर उभ्या असणाऱ्या लोकांचा आता मदत करायची की नाही? चला जाणून घेऊया या खळबळजनक प्रकाराचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील एका मुलीने एका हायवेवर एक असा अजब प्रकार केला, तो तब्बल दोन महिन्यानंतर उघडकीस आला. एक सर्वसाधारण दिवस होता, तो म्हणजे दुपारची वेळ होती. पुणे सातारा हायवेवर उन्हात अक्षरशः ऊन पडत होतं, रस्ता तापत होता. दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी ती कोणतीच नव्हती, गर्दी थोडीशी कमी होती. पण याच उन्हात एक कार रस्त्यावरनं येत होती. कारचा रंग पांढरा. रस्त्याच्या कडेला एक मुलगी येऊन थांबलेली होती आणि एका निर्जन वळणावर बावीस ते तेवीस वर्षाची एक मुलगी उभी होती, जिचं नाव सानिका. त्या अंगात एक साधा कुर्ता, विस्कटलेले केस, चेहऱ्यावर भीतीचं सावट, चेहऱ्यावर नेमकंच रडावलेला चेहरा देखील होता. ती येणाऱ्या प्रत्येक गाडीला हात दाखवत होती, पण हायवेवर सुसाट जाणाऱ्या गाड्या ती कोणच थांबवत नव्हती. कोणतीच गाडी थांबायला तयार नव्हती. पण अचानक लांबून एक पांढरी कार येताना दिसली. सानिकाने कसलाही विचार न करता त्या भरधाव कार समोर धाव घेतली आणि ती अचानक त्या कार समोर उभी राहिली. गाडीच्या टायरचा कर्णकर्कश आवाज आसमानात घुमला. अचानक एक मुलगी येऊन उभी राहिल्यामुळे ड्रायव्हरला ही समजलं नाही. त्याने जबरदस्त जोरात ब्रेक दाबला. ब्रेक इतका जबरदस्त होता की टायराचा आवाज झाला, टायर मधून धूर निघाला. गाडीत बसलेले पाहायला गेलं तर आदित्य आणि राहुल हे दोन्ही मित्र होते, ते अक्षरशः हादरून गेले. कशी बशी गाडी थांबवली. त्या मुलीला काय झालं नाही. आदित्यनं स्टिअरिंगवर हात मारला आणि गाडीचा दरवाजा उघडून तो बाहेर आला. त्याला वाटलं कुठली तरी वेडी मुलगी दिसते. आता तो गाडीचा दरवाजा उघडून तिच्याशी बोलणार होता, पण ती त्याच्याशी मुलगी ती बोलणार होती. ती काय मुलगी होती की त्याला सांगणार होती की खरं तर या घटनेची सुरुवात होती. आता रस्त्यावर महिला लोकांना अडून फसवणूक करतात, त्यांचे पैसे काढून घेतात, शस्त्राचा धाक घालून काहीतरी फसवणूक करतात. हे प्रकार आता तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत होते. पण या मुलीने जे काय केलं इतकं भयानक होतं ज्याचं कोणी आजपर्यंत विचार देखील केला नव्हता. कारण पोलिसांनाही दोन महिने तपास करायला, हे गुपित उघड करायला अखेर बाहेर निघालं. पण आदित्य सुरुवातीला बाहेर आला, त्याला काहीच माहित नव्हतं, पण त्याच्या डोक्यात एक राग होता. तो बाहेरून आला, ओरडला, अगं तू वेडी आहेस का? जीव द्यायचा असेल तर दुसऱ्या गाडीखाली ये, माझ्या गाडीखाली कशाला आली? तो रागात ओरडला. ही मुलगी त्याच्याकडे अगदी घाबरलेल्या नजरेतून पाहत होती आणि दोन सेकंदाच्या आत तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती जोरात जोरात रडू लागली आणि ती जमिनीवर बसून हात जोडून विनवणी करू लागली, दादा प्लीज मला साताऱ्याला सोडा. आता एक तर आदित्य खूप रागावलेला होता आणि त्यात ती रडू लागली होती. ती खाली पडली आणि तिने एक विचित्रच मागणी केली, मला साताऱ्याला नेऊन सोडा. आता तिच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक उमजले होते. त्याला काही समजत नव्हतं, अशी मागणी का करतायत. तेवढ्यात तिने जे शब्द वापरले त्या शब्दामुळे प्रकरणाची खरं तर सुरुवात होणार होती. तिच्या शब्दामागे असं काही गुपित होतं. पोलिसांना ते शोधायला तब्बल दोन महिने लागले. आता ती म्हणाली, मगाशी मला फोन आला होता, माझे वडील साताऱ्यात आत्ताच निधन झाले, घरी माझी आई आहे, माझा छोटा भाऊ एकटेच आहे, माझ्याकडे पैसे नाही, मला कोणी मला स्लिप देत नाही, प्लीज मला मदत करा, मला माझ्या घरी पोचवा. राहुलनं सानिकाला सावरलं, गाडीत मागच्या सीटवर बसवलं. आदित्य आणि राहुल दोघेही साताऱ्यालाच निघाले होते. त्यापैकी राहुल साताऱ्याच राहणार होता. त्यांना वाटलं कदाचित ते आपल्या गावातच राहणारी मुलगी असेल, म्हणून तो आदित्यचा मित्र राहुल उतरला. तिने तिला गाडी पिऊन गाडीमध्ये घेऊन पाणी दिलं, पाणी देऊन मागच्या सीटवर बसवलं. गाडी पुन्हा निघाली. सुरुवातीचे पाच दहा किलोमीटर सानिका फक्त खिडकीवरून बाहेर बघून हुंदकी देत होती. राहुलने तिला पाण्याची बॉटल दिली. पाणी पिताना सानिकाचा हात फोनकडे गेला. तिने अतिशय वेगाने एक मेसेज टाईप केला आणि फोन सायलेंट करून हे केला, झाकून ठेवला. ही हालचाल आरशातून आदित्यने पाहिली, पण त्याने सध्या सध्या तरी दुर्लक्ष केले होते. ती दहा पंधरा किलोमीटर अगदी हुंदकी देत होती, अगदी दुःखी होती. पण अखेर तो फोन अचानक घेऊन एक मेसेज केला आणि त्या मेसेजमुळे आदित्य आणि राहुलला पहिल्यांदाच संशय आला होता. गाडी जवळपास दहा पंधरा किलोमीटर पुढे पोहोचलीच होती तेव्हा राहुलनं संवाद साधायला सुरुवात केली. तुझे वडील नक्की काय करायचे? सानिका आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागली, बाबा साताऱ्यात एका मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीत होते. त्यांचं पद खूप मोठं होतं, पगारही गडगज होता, पण आमचं घर अगदी ऐश आरामात होतं. आई फक्त घर सांभाळते, माझा छोटा भाऊ आहे तो सातवीत आहे. सानिका बोलत होती, पण तिच्या शब्दात एक प्रकारची कृत्रिमता दिसत होती. तेव्हा आदित्यने विचारले, तू पुण्यात काय करत होतीस? आता आदित्यने हा प्रश्न विचारल्यानंतर साहजिकच तिनं उत्तर न त्या ठिकाणी हे होतं, पण तिनं उत्तर न देता तिने या त्या प्रश्नाला एक वेगळ्याच पद्धतीने घेतलं. प्रश्न विचारताच सानिका पहिल्यांदा गप झाली. तिने तिची नजर इकडे तिकडे फिरवू लागली. ती नंतर म्हणाली, मी एका खाजगी कामासाठी आले होते. तिचं तोटकं उत्तर दिलं आणि विषयाला बगल दिली. खरं तर या प्रकरणामधला दुसरा डाऊट पॉईंट होता. आदित्यने पुन्हा विचारलं, आम्ही पुण्यात राहतो, तू नेमकं कुठे राहतेस, काय जॉब करतेस? पण तिने त्या विषयाला बगल देत ती म्हणाली, मला माझ्या वडिलांना शेवटचं पाहायचंय. आता खरंच या दोघांना संशय येऊ लागला होता, पण तिच्या वडिलाचं तिचे कारण सांगितल्यामुळे कोणालाच काही समजत नव्हतं. पण जस जसा प्रवास पुढे जात होता तस तसा राहुल सानिकाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला.
सानिकाचा आता रडणं थांबून राहुलच्या डोळ्यात ती बघून ती बोलू लागली होती. राहुलला तिच्यावर एक वेगळीच ओढ लागली होती. सानिका, तू काळजी करू नकोस, आम्ही तुला तुझ्या घरापर्यंत सोडतो. हे बघ, आता माझा नंबर सेव्ह कर. साताऱ्यात तुला पैशाची किंवा कशाची गरज लागली तर तू मला हक्काचा फोन कर. राहुल म्हणाला. सानिकाने राहुलकडे बघून एक मधाळ हास्य दिलं आणि ज्या हास्यात काहीतरी लपलेलं होतं. आदित्यला हे सगळं पाहून अस्वस्थ वाटत होतं, पण राहुल तिच्या नजरेत नजर देऊन तिच्याशी वेगळ्याच पद्धतीने बोलत होता. आता गाडी एका घाटात आली तेव्हा सानिकाचं आता वागणं पूर्ण बदललं होतं. सानिका सतत तिच्या फोनवर लक्ष दिलं होते. तिचा फोन अनेकदा व्हायब्रेट होत होता. आदित्य आरशातून पाहिलं, आदित्यने देखील आरशातून पाहिलं. सानिका कोणाशी तरी पटापट चॅटिंग करत होते. त्यावेळेस तो म्हणाला, सानिका, तू कोणाशी बोलतेस? मगाशी तू रडत होतेस. आणि आदित्यने रोखटोक विचारलं. सानिकेने क्षणात रडवेला चेहरा केला आणि म्हणाले, दादा, साताऱ्यावरून नातेवाईक विचारतायत मी कुठेपर्यंत पोहोचली, अंत्यविधीची तयारी आहे ना, म्हणून मी. आदित्यला आता शंका येऊ लागली होती. सानिकेने नजरेतलं पाणी, तिच्या वागण्यातली सहजता यामध्ये ताळमेळ बसत नव्हता. गाडी आता सातारच्या अगदी जवळ आली होती. आता त्यांना वाटत होतं की या मुलीचं नेमकं काय खरं आहे, आपण घरी जाऊन बघू. दोघांनाही शंका येत होती. आदित्य राहुलकडे एक प्रकारे इशारा येत होता, पण राहुल तिच्या डोळ्यातील तिच्या नजरेमध्ये पूर्णमध्ये बुडून गेला होता. आता हळूहळू गाडी साताऱ्यात जवळ येणार होती. तिथून पुढे खरं तर या प्रकरणाला तिसरा महत्वाचा प्रकार उघडकीस येणार होता. गाडी सातारच्या अगदी जवळ आली, एका फाट्याजवळ आली. तिथं हायवेवर काही अंतरावर पोलीस बॅरिगेड देखील लावले होते. एका पोलीस व्हॅन होती. आता जवळपास रात्रीची वेळ झाली होती, अंधार पडला होता. अचानक सानिका जोरात कोट धरून पळू कळवळू लागली आणि म्हणाली, दादा, गाडी थांबवा, मला उलटी होईल असं वाटतंय, मला मळमळतंय, माझ्या पोटात त्रास होतोय. आधीने गाडी रस्ते त्याच्या गाडी कडेला घेतली. सानिका बाहेर पडली. सानिका तिथं थांबण्याऐवजी सानिका धावेत बाहेर उडीत मारली आणि ती उलटी करण्याऐवजी गेली नाही, तर ती थेट पळत पोलिसांच्या गाडीजवळ गेली आणि आदित्य आणि राहुलला काही समजायच्या आत ती पोलिसांसमोर रडू लागली. साहेब, मला वाचवा, हे लोक माझं अपहरण करत होते. त्यांनी मला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मला गाडीत बसवलं आणि आता मला विकायला चाललेत. राहुल आणि आदित्यच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना आता सगळं समजलं होतं. दोन पोलीस अधिकारी, एक पी आय धावत गाडीजवळ आले. त्यांनी कॉलर धरून बाहेर काढले. मोठे शाने झालेत का पोरी? बालीला लिफ्ट देतो, मुलीला त्याचं अपहरण करताय. पी आय म्हणाला. आदित्य आणि राहुलला विनोद करत होते. आम्ही फक्त तिची मदत केली, पण कोणीच ऐकायला तयार नव्हतं. पोलिसांनी त्यांना एका झटक्यात आणि पटकन एक गाडीमध्ये बसवलं आणि ते विनवणी करत होते. ते म्हणाले, आता डायरेक्ट तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बोला, तुमच्यावर आता गुन्हा दाखल होणार, तुमच्यावर तीनशे शहात्तर आणि किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होणार, तुम्ही जेलवर आयुष्यभर सडत राहिला जरी या कळाल तर इज्जत जाईल. पोलिसांनी सानिकाला आणि पुढच्या सीटवर ड्रायव्हरच्या सीटच्या शेजारी बसवलं आणि आदित्य आणि राहुलला पाठीमागे बसवलं. काही क्षण गेल्यानंतर एका ऑर्डर आणत ठिकाणी पोलिसांनी गाडी थांबवली आणि म्हणाले, पहा, तुम्हाला कमीत कमी दहा वर्षाची शिक्षा तरी होणार आहे. तुम्ही जर आता सेटलमेंट केली तर आता तुम्ही दोन लाख रुपये दिले तर आम्ही लगेच तुम्हाला सोडवून देऊ. त्यांनी आदित्यने आणि राहुलने लगेच तयार दर्शवली. त्यांनी दोन लाख रुपये एका सांगितलेल्या खात्यावर ट्रान्सफर केले. पोलिसांनी त्यांना तिथे जाऊन सोडून दिलं. कसे बसे त्यांच्या गाडी जाईपर्यंत गाडी गेली आणि गाडी घेऊन ते घरी गेले. आता या प्रकरणाचा त्यांनी कुठेही वाच्यता केली नाही. पण दोन महिन्यानंतर त्यांनी पेपरमध्ये वाचलं की पुन्हा सातारा हायवेवर एक प्रकारची टोळी सक्रिय झाली, ज्याच्या माध्यमातून एक मुलगी गाडीत बसते, बनावट पोलिसाकडे नेऊन पैसे उकळते. ती त्यांनी स्टोरी बघितली. त्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांनी त्यांना काही जेव्हा सांगितलं तेव्हा ते म्हणाले, जे ऐकून आदित्यच्या पायाखालची जमीन सरकली. पोलीस म्हणाले, आम्ही देखील दोन महिन्यापासून या मागावर होतो. आम्हाला कालच या प्रकरणातील आरोपी आणि त्यांचे सह आरोपी आम्हाला पकडलेले आहेत. एक मोठी टोळी कार्यरत आहे, तिला आता आम्ही पकडलेलं आहे. त्यातली एक मोगळी म्हणजे एक मुलगी आहे, दरवेळी वेगवेगळ्या शहराचं नाव सांगून आई वारली, वडील वारले किंवा कोणाचे जर ऍक्सिडेंट झाला असं सांगून ती गाडीत बसते आणि बनावट पोलिसांच्या ताब्यात त्यांना देऊन त्यांच्याकडून उकळणी करते. या टोळीला पोलिसांनी पकडलेला असून पुढील कारवाईसाठी कोर्टात नेण्यात आलेलं आहे. तर या घटनेनुसार तुमचं काय नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.